पातूर तालुक्यातील सावरगावमध्ये रस्ता न मिळाल्याने त्रस्त झालेल्या एका महिलेने अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. दोन वेळा उपोषण करूनही दिलेलं आश्वासन न पाळल्याने हा प्रकार घडला. चान्नी पोलिसांनी वेळेवर हस्तक्षेप करून महिलेचे प्राण वाचवले. पातूर तालुक्यातील अतिदुर्गम सावरगावमध्ये महिन्या महिने सुरू असलेल्या रस्ता प्रश्नाने अखेर भीषण वळण घेतले. मंजुळा जानिकराम डाखोरे या महिलेच्या घरासमोरील व्यक्तीने घरकुलाचे बांधकाम केल्याने तिच्या घराकडे जाणारा रस्ता पूर्णपणे बंद झाला. ग्रामपंचायत आणि संबंधित अधिकाऱ्यांकडे सतत तक्रारी करूनही कोणतीही दखल न घेतल्याने या महिलेने दोन वेळा, एकदा चौदा दिवस आणि नंतर सलग सोळा दिवस आमरण उपोषण केले होते. उपोषण मागे घेण्यासाठी प्रशासनाने रस्ता मोकळा करून देण्याचे लेखी आश्वासन दिलं. मात्र दोन महिने उलटूनही कोणतीही कारवाई न झाल्याने महिला पुन्हा संतप्त झाली. सततच्या दुर्लक्षामुळेच तिने चान्नी पोलिसांसह अधिकाऱ्यांना आत्मदहनाचा इशारा दिला होता. तेरा नोव्हेंबर रोजी सावरगाव ग्रामपंचायत परिसरात तिने अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. पण चान्नी पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवींद्र लांडे यांनी आधीच परिसरात बंदोबस्त लावल्याने तात्काळ धाव घेत महिलेचे प्राण वाचवले. महिला पोलीस उज्ज्वला इटिवाले, सौंदर्या बेसरकार आणि पथकातील कर्मचाऱ्यांनी तिला ताब्यात घेत आत्मदहनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान आपल्या स्मरणपत्रात महिलेने स्पष्ट नमूद केले की माझ्या मृत्यूला खोटे आश्वासन देणारे प्रशासन आणि संबंधित अधिकारी जबाबदार असतील. या प्रकारामुळे स्थानिक प्रशासनाच्या कामकाजावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.